हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. हे बघा, आज आपण हा पदार्थ बनवणार आहोत. तर हे पहा, आज आहे ना आपण एक नवीन रेसिपी बनवणार आहोत ओट्सपासून. हे पहा, छान असे ओट्स आहेत, प्लेन ओट्स आणलेले आहे मी. वेट लॉससाठी पण चांगले असतात, भरपूर त्याच्यात गुणधर्म असतात. आणि हे ओट्स आहे ना, प्लेन ओट्स घेतलेत मी आणि भाजून घेतलेले आहे. तर भाजून हे थंड झालेले आहे. आता ते आपण बारीक करून घेऊया. आता मी बारीक करून घेते मिक्सरमध्ये, एकदम पिठासारखे मऊसूद बनवून घ्यायचं. तर पहा, आपले ओट्स आहेत ना एकदम मऊसूद असे झालेले आहेत. तर बघा, हे सगळं 4 चमचे भरलेले आहेत ह्या चमच्यानी, मोठा चमचा आहे. 4 चमचे ओट्स घेतलेले आहे आणि 2 चमचे मी बेसन पीठ घेणार आहे. आणि 1 चमचा मी बारीक रवा घेणार आहे. आता याच्यामध्ये ना चवीनुसार मीठ घालून घेऊया. छान असं हे भिजून घेऊया. थोडं थोडं पाणी घालून ते मिक्स करून घ्यायचंय, गुठळी होऊ द्यायची नाही आपल्याला. एकदम हेल्दी अशी आपण ही रेसिपी बनवणार आहोत. आता हे आपलं मिक्स झालेलं आहे व्यवस्थित. आता आपण याच्यासाठी भाज्या चिरून घेऊया. मस्त असा हेल्दी आपण चिला बनवणार आहोत. त्यासाठी आपण भाज्या भरपूर घालायच्या, तुमच्या असेल त्या भाज्या घाला. तर मी आता हे तोपर्यंत 5 ते 10 मिनिटं आपण हे 5 मिनिटं तरी असंच ठेवू द्यायचं आहे, म्हणजे त्यात रवा घातलेला पण फुलून येतो. आता हे 5 मिनिटं असंच ठेवूया. तर हे पहा, आपण त्या चिल्यामध्ये घालण्यासाठी एक कांदा चिरून घेतलेला आहे एकदम बारीक, हा टोमॅटो चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर चिरून घेतलेली आहे, थोडंसं गाजर पण किसून घालू. अजून तुमच्याकडे दुसऱ्या काही भाज्या असेल तर त्या पण तुम्ही घालू शकता, बीट पण घालू शकता. तर हे पहा, आपलं गाजर पण किसून झालेलं आहे. आता हे सर्व भाज्या आहेत ना, तर मी याच्यामध्ये घालून घेते. बघा, गाजर घातले, कोथिंबीर घातली आहे, हा टोमॅटो घालायचा आहे, कांदा घालू. हे सर्व आता व्यवस्थित मिक्स करूया. त्याच्यामध्ये आपण थोडेसे असे मसाले पण घालायचे.
थोडीशी हळद घालूया. तुम्ही हिरवी मिरची घातली तरी चालेल. मी थोडंसं लाल तिखट घालते चवीनुसार. आणि मीठ आपण ऑलरेडी अगोदर घातलेलं आहे. ते सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. ते मी दोघांसाठी केले त्यामुळे हे माप सांगितलेलं आहे. मी 4 चमचे ओट्सचं पीठ करून घेतलेलं आहे, 2 चमचे बेसन पीठ आणि 1 चमचा रवा घातलेला आहे. थोडंसं घट्ट वाटतंय. आता हे पहा, आपण हे 5 मिनिटं भिजत ठेवलं होतं भाज्या चिरेपर्यंत, तोपर्यंत मस्त असं फुलून आलेलं आहे. मी आता तवा गरम करण्यासाठी ठेवते. तर हे पहा, आपला तवा आता गरम झालेला आहे. तेल थोडंसं तेल किंवा तूप लावून घ्यायचंय. ते आपण तव्यावर टाकून घेऊया. मस्त असा तवा गरम झालेला आहे. खूप जाड पण नाही करायचं आणि खूप पातळ पण नाही करायचं. हे पहा, त्यावर आपण आता झाकण ठेवून देऊया 1 मिनिटभर. तर हे पहा, मी आता झाकण काढून घेतलेलं आहे. मस्त वरून सुकलेलं आहे. थोडंसं असं 2-4 थेंब टाकायचे तुपाचे आणि आपण आता हे उलटं करून घेऊया. हे पहा, आणि पुन्हा झाकण ठेवूया. तर हे पहा, आपली ओट्स चिला तयार झालेला आहे. हेल्दी अशी आपली एकदम हेल्दी अशी ही रेसिपी तयार झालेली आहे. तर नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. आता बाकीचे मी सर्व असेच बनवून घेते. तर हे पहा, शेवटचा आपला ओट चिला आहे. वरून मी ना त्याला तीळ पण घालते. छान असे तीळ दिसायला पण छान आहेत आणि आपल्या आरोग्यासाठी पण तीळ खूप चांगले असतात, हाडांच्या बळकटीसाठी. आणि हे पहा, झाकण ठेवूया 1-2 मिनटं. तर हे पहा, छान असे आपले हे ओट्स चिले झालेले आहेत. तेवढ्या याच्यामध्ये 4 चिले आपले झालेले आहेत आणि एकदम हेल्दी अशी ही रेसिपी आहे. तुम्हाला आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं म्हणजे आपल्याला नवनवीन रेसिपी पाहायला मिळतील. हे पहा, सर्व आपले ओट्सचे चिले बनवून झालेले आहेत. एखाद्या चटणीबरोबर किंवा दह्याबरोबर तुम्ही खाऊ शकता किंवा नुसते तसे पण खाऊ शकता.